नमस्कार मंडळी, गणपतीच्या सणानिमित्त आज आम्ही चाललेलो आहोत आमच्या कोकणातल्या गावी आणि जात गावी जातानाचा हा सुंदर असा नजारा आहे. संपूर्ण रस्त्याला छान असं धुकं पसरलेलं आहे आणि त्याचबरोबर रस्त्याच्या दोन्ही साईडला संपूर्ण अशी हिरवळ आहे. असं हे निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आमचं कोकणातलं दापोलीमधलं नवशी हे गाव आहे आणि गावी जातानाचा हा संपूर्ण असा नजारा आहे. तर आज आहे गणेश चतुर्दशीचा पहिला दिवस आणि आमच्या घरच्या गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे, पूजा झालेली आहे करून. आणि हे बघा, संपूर्ण असं छान असं फुलांच्या माळांनी सजवलेलं असं हे डेकोरेशन केलेलं आहे. संपूर्ण संपूर्ण असे माळा सोडलेल्या आहेत आणि इथे मध्य मध्यभागी गणपतीची स्थापना केलेली आहे, गणपतीची मूर्ती बसवलेली आहे. आता घरातल्या सगळ्यांची पूजा झालेली आहे आणि आता मी माझी पूजा पूजा करते. तर हे बघा, इथे मी हळदी कुंकू वाहते आणि गावी असे ना प्रत्येकाच्या घरचा नारळ ठेवलेले असतात देवाला, फुलं फळं हार सगळं प्रत्येकाच्या घरचं वेगवेगळं ठेवलेलं असतं. आता आमची जी भावकीमधला आमची गणपती जो आमच्याच घरी बसतो, तर सगळ्यांच्या घरचे हे नारळ वगैरे इथे ठेवले आहेत आणि आता सगळ्यांची पूजा झाली आणि आता इथे दुपारची आरती चालू आहे आणि हे माझे मिस्टर आहेत जे आरती करत आहेत.
देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव खरा पुतळे घुंगरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा सोबरा, झुणू पुरे चरणी घालूया.
अशी पाच दिवस रोज सकाळ संध्याकाळ प्रत्येकाच्या घरी वाडीतले सगळी माणसं एकत्र मिळून आरती करतात. खूप छान वाटतं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
प्रत्येकाच्या घरी सकाळी पण आरती होते, संपूर्ण वाडीतली सगळी माणसं प्र प्रत्येकाच्या घरी जाऊन आरती करतात आणि संध्याकाळीसुद्धा आरती करतात.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर श्रीवर वंदना, सरळ सोन वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वरपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे श्रीवर वंदना.
हे बघा, आमच्या घरची इथे आता आरती चालू आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
तर आता आरती झाल्यानंतर आता इथे मी नैवेद्याचं पान वाढते. देवा बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी इथे भात आहे आणि त्याच्यावर भातावरती गोडी डाळ आहे, त्याचबरोबर लाल चवळ्या ज्या गावठी चवळ्या असतात त्याची भाजी आहे, त्याचबरोबर इथे मिक्स भाजी आहे, पुरी आहे, त्याचबरोबर अळूवडी आहे जे इथल्या गावाकडच्याच अळूच्या पानांची मी बनवलेली आहे, पापड, त्याचबरोबर लोणचं, मिरची आणि आता गौराई गौरी गणपतीचा सण आहे, त्याचबरोबर त्यामुळेच करंजी तर व्हायलाच पाहिजे. तर इथे आहे करंजी आणि त्याचबरोबर मी जो गणपती बाप्पासाठी लाडवाचा प्रसाद आणला होता तो आहे, त्याचबरोबर उकडीचे एकवीस मोदकांचा प्रसाद आहे. असं सगळं संपूर्ण सागर संगीत जेवण आहे, नैवेद्य आहे आणि हा संपूर्ण नैवेद्य मी बिना कांदा बिना लसूणचा बनवलेला आहे. इथे माझे सासरे गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवत आहेत.
तर असं सगळं संपूर्ण नैवेद्याचं ताट आहे आणि त्याचबरोबर आता आमची जेवणं चालू आहेत, त्या जेवणं चालू आहेत. आणि इथे हा संपूर्ण आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे. दोन्ही साईडला ही भात शेती आहे आणि मधून जाणारा हा रस्ता आहे. असं आमचं सुंदर असं गाव आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.